प्रिय लाडक्या भाऊजींनो, आज मी तुम्हाला माझी आणि आमच्या शेतामधल्या एका तरुणाची कथा सांगणार आहे. एक दिवशी झालं असं, मी आणि माझी सासूबाई रोज शेतामध्ये शेतातल्या कामासाठी जात असायचो. पण त्या दिवशी माझी सासूबाई जरा आजारी होती आणि त्यांना काही शेतात यायला जमत नव्हतं. आता जाणं तर शेतामध्ये भागच होतं, म्हणून मग मी एकटी शेतामध्ये गेले. त्याच वेळेस बाई आमच्या शेजारच्या शेतामध्ये शेताचं काम करणारा एक ट्रॅक्टर ड्रायव्हर शेतामध्ये काम करत होता. मी एकटी दिसलेली पाहून तो माझ्याजवळ आला. काय हो वहिनी, आज एकट्याच आहेत, जोडीला कोणी नाही वाटतं? मी म्हटलं, हो मी एकटीच आहे. मग मी येऊ का सोबतीला, असं तो म्हणाला. जवळ येऊन त्याने माझी ओळख काढली आणि त्या ओळखीवर त्याने त्या दिवशी माझ्याकडून काय काय करून घेतलं आणि कसा आनंद घेतला ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव अंजली आणि मी आता सध्या तिशी ओलांडली. काही वर्षांपूर्वी माझं लग्न होऊन मी इकडे आले. आमच्या घरी शेतीवाडी भरपूर होती. शेतातलं काम मलाच करावं लागत असायचं. माझी जाऊबाई आणि दीर शहरात राहायचे, त्यामुळे सासूबाई सगळं काम माझ्याकडून करत घ्यायचे. मी आणि सासूबाई रोज नियमितपणे घरातलं आधी सगळं आवरायचो. त्या दिवशी पण सकाळी लवकरच उठलो. माझी सासूबाई आज काही झोपेतून उठली नव्हती. बाहेर गुरं होती, त्यांचं शेण घाण मीच काढलं, धारा पण मी काढल्या आणि किटली भरून ठेवलं. सासूबाई अजून पण अंथरुणातच होत्या. मी चुलीला जाळ घातला, पाणी उकळलं होतं. मी आंघोळ करून घेतली आणि आवरू लागले. तरी पण मी विचार केला की सासूबाई रोज माझ्या आधी झोपेतून उठणाऱ्या आज कशा काय बरं उठल्या नाही. मला थोडीशी काळजी वाटली, म्हणून मग मी सासूबाईंच्या रूममध्ये गेले आणि पाहिलं तर माझ्या सासूबाई अगदीच तापाने फणफण करत होत्या. त्या आजारी होत्या. मी म्हटलं की आत्या काय झालं, आज का उठला नाही लवकर, बरं वाटत नाही का तुम्हाला? सासूबाईंचा आवाज खूप खोल गेला होता. त्या मला म्हटल्या की हो ग अंजली, आज मला जरा बरंच वाटत नाही, कणकणी आली आणि डोळ्यातनं गरम पाणी पण वाहू लागले, आज काय मला नाही जमायचं. मी म्हटलं की मग दवाखान्यातून तर जाऊन या. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की हो मी जाईन, पण थोडासा उशिरानं. मी म्हटलं की बरं, मग मी पण नाही जात शेतामध्ये कामाला.
तुम्ही आहे म्हटल्यावर. त्यावेळेस मी म्हटलं असं, तर त्या मला म्हटल्या की नाही नाही अगं, पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि शेतामध्ये बाजरीची कणसं पण टाकलेत, ते पण गोळा करायचेत, तू एकटी जा, कोणाला तरी वाटलंच तर सोबतीला घे, असं त्या मला म्हणाल्या. मी म्हटलं आणि मग तुम्ही माझं नको काळजी करू, तू जा आपली उरकून. मी म्हटलं बरं. मी स्वयंपाक उरकला आणि त्यांच्यापुरतं पण जेवण केलं. आम्ही तशा दोघेच राहायचे. हे कामानिमित्त सतत बाहेरगावी असायचे, एका ट्रॅक्टरवर ड्रायव्हर, आणि कधीतरी अगदी 2-3 महिन्यातून एकदा येणं व्हायचं. तसे वेळेवर पैसे द्यायचे. मी आणि सासूबाई शेतामध्ये असायचो. अचानक पाऊस सुरू होईल आणि सगळंच पिकाची नासधूस होईल म्हणून मग मी उरकलं आणि एकटी शेतामध्ये चालले होते. तशी मी दिसायला एवढी देखणी आणि सुंदर गोरीपाणी नाही, अगदी सावळाच माझा रंग आहे, पण नाकाडोळ्याने चांगली व्यवस्थित दिसते. अशा सगळ्या बाया मला नावाजतात. त्या दिवशी मात्र मी लगबगीनं घरातून निघाले होते. घरापासून शेत जरा लांबच होतं. जाताना वाडी वस्ती कधीतरी एखादी लागायची, नाहीतर लोकांच्या शेतामधून बांधावरून मी तिथे गेले. शेतामध्येच मी थांबले. आलं का घरून येताना मी जेवण तर केलं नव्हतं, पण दोन घास खाऊ म्हटलं, कारण की आज दिवसभर मी शेतामध्ये थांबणार होते. आमच्या शेतामध्ये आजूबाजूला लोकांची शेती आहे, पण आमच्या बाजूला एका तरुणाचं शेत आहे. त्याची आणि माझी सुरुवातीला आधी ओळख नव्हती. त्याचं नाव दिलीप का काय असंच होतं, मला पण माहिती नव्हतं, पण ते परगावचे होते आणि इथं त्यांनी शेत करण्यासाठी घेतलं होतं. कधीतरी ते शेतामध्ये यायचे. मी कधी बोलले नाही, कारण की जेव्हा जेव्हा मी शेतामध्ये येत असायचे तेव्हा माझी सासूबाई माझ्यासोबत होती. सासूबाईला असं परपुरुषासोबत बोललेलं किंवा कोणाला पाहिलेलं अजिबात आवडायचं नाही. सासूबाईसमोर मी मात्र शांतच, अगदी सोज्वळ होते. त्यांना पण माझा विश्वास होता. मी माझ्याच कामात गुंतले होते. अचानक मला जाणवलं की आभाळ भरून आलं आहे, कधी पाऊस येईल ते सांगता येत नव्हतं. आणि मग मी काय शेतामध्ये ढाबळा हातरला आणि त्याच्यावर ते बाजरीची कणसं मी गोळा करत होते. त्याच वेळेस पावसाचा जोर चालला होता. माझी नुसती धावपळच लागली होती. त्यावेळेस ते बाजूच्या शेतामध्ये काम करणाऱ्या त्या तरुणाने पाहिलं. तो स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन आला होता, पण पावसामुळे त्याने एका बाजूलाच रोडवरती लावला होता.
मला काही समजत नव्हतं. माझी मी घाई गडबडीत सगळं काम उरकून घेत होते. माझी होणारी धावपळ ही त्या तरुणाने अचूक जाणली आणि लगेच तो माझ्याजवळ आला. त्यावेळेस त्याने स्वतःहूनच शब्द काढला आणि मला म्हटला की थांबा थांबा, मी येतो मदतीला तुमच्या. मी म्हटलं की बर. स्वतःहूनच तो बोलला होता आणि शेवटी तो हुशार होता असं मला वाटलं. शेतामधलं खूप काम करत होता तो. त्याने हळूहळू सगळं व्यवस्थित करून घेऊ लागला आणि मी पण पाहत होते त्याला. बरोबर त्याने सगळं गोळा केलं. मला जरा बरं वाटलं. आता पाऊस मात्र आलाच नाही, थोडीशी अगदी रिपझिप. त्यावेळेस सगळं व्यवस्थित गोळा करून झाकून कणसं ठेवली. नंतर पाऊस येण्याची वेळ झाल्यानंतर तो मला म्हटला की चला माझ्या ट्रॅक्टरमध्ये बसा, नाहीतर तुम्ही. आम्ही दोघं त्याच्या ट्रॅक्टरमध्ये बसलो होतो. पाऊस आता वाढला होता. तो माझ्या शेजारी होता आणि त्यानेच विषय काढला, तुमचं नाव काय हो? मी सांगितलं. त्यावेळेस तो म्हटला की आम्ही इथे नवीनच आलो, सारखं तुम्ही शेतामध्ये दिसता पण आपली ओळख नाही ना, त्यामुळे बोलण्याची हिंमत कधी केली नाही. अहो कोणाला तरी सोबत आणायचं, असं एकट्यानं कसं काम करता तुम्ही? मी म्हटलं तर काय करणार, आज नाही आले. तो म्हटला की जरा जवळ या, पावसाने भिजून जायचा. मी म्हटलं हो, पण आम्ही खूपच एकमेकांच्या जवळ आलो होतो. मी मात्र खूपच लाजुळ्या स्वभावाची होते. मी म्हटलं की बाई गं, मी जाते कुठेतरी, पावसात असू द्या भिजले तरी जाईन मी चालत. तुमच्यासोबत कोणी बघितलं तर गावातले लोक एकाच दोन करायला थांबणार नाही. तो म्हटला काय होतंय? तो म्हटला की नका असे विचार करत जाऊ, मी नाही तसा. मी म्हटलं हो तुम्ही नाही तो, पण कोणी जर पाहिलं तर काय वाटेल सगळ्याला. त्यावेळेस तो म्हटला तुम्ही एवढं घाबरता का? अहो इकडे नाही कोणी, असं तो मला म्हटला. मी म्हटलं की होय. मी त्याला गाव आणि त्यांचं नाव वगैरे विचारलं. मी त्याला आवाजावच बोलत होते. त्यावेळेस तो मला म्हटला की असं आवाजावू नका बोलू, आम्ही परका असल्यासारखं वाटतं, तुम्ही मला नावाने हाक मारा, माझं नाव दिलीप. मी म्हटलं की होय का? तसा तो पैशाने खूपच बक्कळ होता, दिसायला पण दणदाकट, चांगल्या चांगल्या तरुणाला लाजवेल असं त्याचे सर्वसृष्टी. तो मला म्हटला की खूप दिवसापासून मला तुमच्याशी ओळख काढायची होती, पण तुमच्यासोबत ती कोणतरी व्यक्ती होती बाई, ती मला खूपच रागाने पाहते. मी म्हटलं की ते का? ती माझी सासूबाई, त्या आत्या आहेत, त्यांना नाही आवडत असं कोणी पाहिलेलं. तो म्हटला की होय का, म्हणूनच मी तुम्हाला काही बोललो नाही.
आम्ही बोलत होतो. त्यावेळेस बोलता बोलता तो मला म्हटला, तुम्ही खरंच खूपच सुंदर दिसता हो, असं वाटतं की नुसतं पाहतच बसावं. हे बोलल्यानंतर मी खूपच लाजले होते. पहिल्यांदाच एवढी प्रेमाने कोणीतरी माझी स्तुती केली होती. आता पाऊस पण चांगला उघडलेला दिसत होता. त्याचं बोलणं स्पष्ट मला ऐकू येत होतं. तरी पण मी ऐकून नाही ऐकल्यागत केलं आणि म्हटलं की जाते बाई आता मी. तो मला म्हटला, ऐका ना, 2 मिनटं फक्त. मी थांबले आणि म्हटलं की बोला. मी त्याच्याकडे पाहिलं त्यावेळेस जरासं त्याच्या चेहऱ्यावरचे भावना मला जाणवल्या. त्यावेळेस तो मला म्हटला की माझ्यासोबत मैत्री कराल का? मी बाई ग आश्चर्यचकित झाले. पुढे काय बोलू आणि काय नको ते माझी मला समजेना. तो मला म्हटला की बघा, विचार करा, एक चांगला मित्र म्हणून. मी म्हटलं की हे बघा, मला नाही असलं काही आवडत हो. तो म्हटला की तुम्ही काळजी नका करू, तुम्हाला काही कमी पडून देणार नाही आणि सतत तुमच्या गरजेला येईन मी. बघा विचार करून. मी लाजले आणि म्हटलं की तसं तुम्ही काही वाईट नाही हो, तुम्ही चांगलंच आहे, पण उगं काही गोष्टी होतात आणि नंतर खूपच पश्चाताप होता. त्यावेळेस तो मला म्हटला की तुम्हाला मी कोणत्या गोष्टीला कधीच दुःख देणार नाही, तुम्हाला पाहिजे ते आणून देईन. मला पण त्याचं बोलणं खूप आवडलं. तसाही तो मला आधीच आवडला होता. मी तिथेच उभा राहिले. त्यावेळेस तो मला म्हटला की मला तर तुमच्यासोबत मैत्री करायला खूप आवडेल. बघा विचार करा. हे ऐकल्यानंतर मी मात्र तिथून चालत पुढे आले, पण हळूच वळून मी त्याला पाहिलं आणि हसले. त्यावेळेस बरोबर त्याला समजलं की माझा होकार आहे ते. मग काय, त्या दिवशी मी पण शेतामध्ये एकटीच होते. तो सारखा मला पाहत होता, लांबून अगदी हातवारे करायचा आणि आमच्यामध्ये आता प्रेम बहरत चाललं होतं. मला एक एक क्षण त्याला पाहिलं तरी कसं बसं व्हायचं आणि अजिबात दम निघत नव्हता. तो मला म्हटला की मग काय होईल का आपल्यात? तो म्हटला की मी स्वतःला इतके दिवस कसं सावरले मलाच माहीत, नंतर आपल्याला असा रिकामा वेळ भेटणार नाही आणि तुम्हाला पण. मी म्हटलं हो ना, नंतर हे वेळ नाहीच येणार. तो म्हटला की कुठे भेटायचं मग? तो म्हटला या ना आमच्या शेतामध्ये. मी म्हटलं अहो चिखल. तो म्हटला की प्रेम करायला कोणताच अडथळा आलेला मला मान्य नाही. मी म्हटलं की हो, तुम्ही म्हणताय ते, पण मला वेगळंच वाटतंय. तो म्हटला की या ना. त्याचा चेहरा बोलत होता, त्याच्या भावना किती दाटून येत होत्या हे मला समजत होतं. आता माझं मनच राहत नव्हतं. कधी मी एकदा त्याच्याकडे जाते आणि नवीन मित्राची मैत्री चांगली घट्ट करते असंच मला होऊन गेलं होतं. नकळत माझे पाय पण तिकडे वळू लागले होते. माझं चित्तच थारेवर नव्हतं. कधी मी एकदा जाते आणि स्वतःच सुख घेते असंच मला होऊन गेलं होतं.
तो पुढे पुढे, मी त्याच्या पाठीमागे. अगदी त्याच्या पावलावर पाऊल ठेवत मी त्याच्याकडे गेले आणि तो मला म्हटला की चला. त्याने काहीतरी आणलं होतं. आम्ही खूप वेळ त्या बांधावरती बसलो. एकमेकांना पाहून गप्पा मारू लागलो. गप्पात आम्ही रंगून गेलो होतो. आम्ही एकमेकांच्या जवळ. तो मला म्हटला की माझं अजून लग्न झालं नाही. मी म्हटलं, खरंच का? मला तर वाटलं की तुमचं लग्न झालंय, बायको मुलं बाळ असतील. तो म्हटला की नाही हो, अजून तर नाही लग्न झालं. दिसायला मात्र तो खरंच खूपच चांगला होता. आम्ही एकाच ठिकाणी बसलो आणि बोलू लागलो. हळूच त्याने हात माझ्या हातात घेतला आणि म्हटला की हात हातात घेतलाय, पण जेव्हा मी म्हणेल तेव्हा तुम्ही इथे यायला लागेल. मी म्हटलं की तशी जर वेळ आली तर नक्कीच येईन, पण ह्या गोष्टी कोणाला समजाय नको. मी म्हटलं असं तर त्यावेळेस तो म्हटला की कोणाला सुद्धा समजणार नाही, फक्त मला जास्त तरसवू नको, कारण की तुझ्या प्रेमात आधीच मी वेडापिसा झालोय. मी म्हटलं हो. आम्ही एकमेकांच्या जवळ होते. हळूहळू अगदीच दिवस जसा वरती माथ्यावर येत होता तसं त्याचं प्रेम बहरत चाललं होतं. त्याचे ओठ माझ्या ओठांमध्ये गुंतून गेले होते आणि त्याने मला मिठीत घेऊन सगळंच प्रेम माझ्यावर ओवाळून टाकलं होतं. मी पण त्याला पाहिजे ते देत होते आणि खरंच खूपच समाधान मिळत होतं माझ्या मनाला. इतके दिवस मी एकटी राहिले, पण त्याची मला खंत वाटली की ह्याची आणि माझी आधीच भेट का नाही झाली ते. त्या दिवशी त्या शेजारच्या तरुणाने माझ्यासोबत जे काही आनंद घेतला तो माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा होता. त्याने माझ्या आयुष्यातला सगळाच थकवा निघून गेला होता. पण तिथून पुढे आमची भेट मात्र घट्टच होत गेली. जिथे वेळ भेटायचा आणि जिथे तो भेटायचा तिथे मात्र आमचं प्रेम बहर जायचं. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.